गावची हद्द होती त्यामुळे त्यानेही बाईक थांबवली. दिवस पूर्ण मावळतीला झुकलेला त्यामुळे उन्हाची तिरपी शांत किरणं दोघांवरही पडत होती. ओवी स्टँडला धरूनच हळूच खाली उतरली आणि त्याचा निरोप कसा घ्यायचा हा विचार करू लागली. रुद्रने न राहवून तिच्याकडे पाहिलं. तिचा गोरा रंग उन्हाच्या तिरप्या किरणांमुळे तेजस्वी वाटत होता. केस हलकेसे चमकत होते. चेहऱ्यावर तोच साधेपणा आणि स्वतःमध्ये हरवलेली ती. "बरं, मी निघू? " तिने पदर सांभाळत विचारलं. संथ बाईक घेतलेली त्यामुळे इथे यायला दुप्पट वेळ लागलेला. तरीही त्याला वाटत होतं लवकर प्रवास संपला. तिने निघू विचारल्यावर थांबा बोलायला कारण नव्हतं. "या. " त्याची परवानगी मिळाल्यावर तिने एका खांद्यावर पर्स घेतली आणि दुसऱ्या खांद्यावर पदर सांभाळत चालू लागली. "हम्म हम्म. " त्याचा खंकरल्याचा आवाज आला. मला बोलवत आहेत का मनातच बोलत तिने मागे वळून पाहिलं तर त्याने मानेनेच तिला जवळ बोलावलं. दोन पावले जवळ येऊन ती थांबली. त्याने बाईकच्या स्टँडला अडकलेल्या पिशवीतील कॅडबरी काढून तिच्यासमोर धरली. "कॅडबरी? नकोय मला. " त्याच्याकडून काही घ्यायलाच तिला अवघडल्यासारखं वाटलं. "लहान आहात का तुम्ही? " त्याचं बोलणं सहज पण आवाज नेहमीचाच. तिने नकारार्थी मान हलवली. "ही शौर्यसाठी आहे. त्याला सांगा मी दिलीये. " तो गालात हसत बोलला. "बरं. " तिने त्याच्या हातातून कॅडबरी घेऊन पर्समध्ये ठेवली. "निघू? " तिने पुन्हा विचारलं. "हम्म. " तो हुंकारला. त्याचं त्यालाच विशेष वाटत होतं. तिने अजून थांबावं असं कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात वाटत होतं. खांद्यावरचा पदर सांभाळत ती पुन्हा चालू लागली आणि पुन्हा आवाज आला. "हम्म हम्म. " तिने लगेच मागे वळून पाहिलं. "काय? तुम्हालासुद्धा हवी आहे का कॅडबरी? " तो चेहऱ्यावर किंचित हसू घेऊन बोलला. त्याचा विनोद करणं त्याच्या स्वभावाचा विरोध आहे असंच तिला वाटलं पण त्याचं इतकं सहज बोलणं तिला कुठेतरी आवडलं. तीसुद्धा किंचित गालात हसली आणि नकारार्थी मान हलवली. लांबूनच रस्त्यावर एक-दोन माणसे येताना दिसली आणि तिने खांद्यावरचा पदर सावरत त्याला पुन्हा विचारलं, "निघू? " "हम्म. " Thank you बोलून ती चालू लागली पण त्याला खूप परक्यासारखं वाटलं. आपल्या माणसाला thank you कोण बोलतं? तो स्वतःशीच बडबडला आणि घरी जायला निघाला. रस्त्याला लागण्याआधी त्याने एकदा मागे वळून पाहिलं. ती खाली बघत चालत होती. त्याला जाणवत होतं ती खूप वेगळी आहे. एक-दोन सेकंद तिला पाहिल्यानंतर त्याने गाडी चालू केली आणि रस्त्याला लागला.
त्याच्या बाईकचा गेल्याचा आवाज आल्यावर तिने एकदा मागे वळून पाहिलं. तो पाठमोराच दिसला आणि लगेच नजरेआड आला. त्यानेसुद्धा मागे वळून पाहायला हवं होतं असं उगाच तिला वाटलं. अनपेक्षित घडलेलं आज तिला कल्पनाही नव्हती. आज त्याच्यासोबत वेळ घालवावा लागेल. दुपारपासून ते दोघे सोबत होते. पण कुठेही तिला अनकम्फर्टेबल वाटलं नव्हतं. सोनाराच्या दुकानात त्याने तिला प्रोटेक्ट केलेलं, काळजीने घरी सोडलेलं. तो दिसायला तर चांगला आहेच पण माणूस म्हणून सुद्धा खूप चांगला आहे यावर तिचा विश्वास बसला. आणि मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी सुप्त इच्छा होती तो माणूस म्हणून चांगला असावा. ही इच्छा पूर्ण झाली याचं समाधान तिला वाटलं. मनासारखं काही घडल्यावर मनाला शांती, समाधान नकोसं वाटतं. त्यामुळेच मन नको त्या आठवणी काढायला लागतं. अगदी असंच ओवीसोबत झालं. तिचं मन पुन्हा नको त्या आठवणी आठवण करून देऊ लागलं. आठवणी असतातच अशा, नको असतात त्याच आधी येतात. चेतनची आठवण आली आणि तिचा चेहरा उदास झाला. तिला बाईकवर बसलेला प्रसंग आठवला. पहिल्यांदा बाईकवर बसताना तिचा वेधळेपणा पाहून चेतन किती ओरडलेला तिला. मोठ्या आवाजाला घाबरणारी ओवी त्याच्या ओरडण्याने, टोचून बोलण्याने अक्षरशः रस्त्यावर रडत होती. दुसऱ्यांदा बाईकवर बसल्यावर सुद्धा तेच झालेलं. हिच्या पोटात खूप दुखत होतं. त्यामुळे तिला बाईकवर बसता येत नव्हतं. त्याने तेव्हासुद्धा तिचा आणि तिच्या संपूर्ण खानदानाचा उद्धार केलेला. तिला रडताना पाहून त्याला कसला आसुरी आनंद मिळायचा हे त्यालाच माहीत. त्याने पुन्हा तिला रडवलेलं. त्याचं टोचून बोलणं, टोमणे मारणं, क्षणाक्षणाला माहेरचा उद्धार करणं, खूप मनस्ताप व्हायचा तिचा या सगळ्याचा. वरून दिसायला सगळं चांगलं होतं पण मानसिक त्रासाचं काय तो कोणाला सांगता येतो? आपली मुलगी खात्यापित्या घरी गेली हा विचार करून आई आणि दादा खुश आहेत हे तिला माहीत होतं. त्यामुळे तिने कधी एकदा शब्दानेही त्यांच्यापुढे तक्रार केली नव्हती. चेतनला तिच्या भावनांशी काहीच घेणंदेणं नव्हतं. त्याला फक्त त्याच्या गरजेसाठी बायको हवी होती. दिवसरात्र. ते क्षण आठवूनसुद्धा तिच्या डोळ्यात पाणी आलं. नाही नाही म्हणतानाही चेतनच्या आठवणी जुन्या जखमेसारख्या झालेल्या. फक्त त्रास द्यायच्या, आल्या की मनात सळत राहायच्या आणि त्याच्या वेदनेने डोळे भरून यायचे. आताही तसंच झालं. जुने त्रास देणारे प्रसंग नजरेसमोर आले की जुन्या आठवणी, वर्तमान विसरली आणि अचानक तिला ठेच लागली तशी ती भानावर आली.
अंगठ्याला थोडंसं लागलेलं. तिनं खाली बसून अंगठा तसाच दाबून धरला आणि स्वतःशीच बडबडली, जरा वेंधळेपणा कमी कर ओवी. रस्त्याने चालतानाही वेंधळेपणा. आज कशी वागत होतीस तू? काय म्हणाले असतील हे? त्यांना वाटलं असेल ओवी वेडीच आहे. पण मी तरी काय करू? ते बोलायला लागले की मला काही सुचतच नाही. इतकं स्पष्ट आणि नजर रोखून बोलतात की मी वेंधळून जाते. तिच्या प्रश्नाचं तिनेच उत्तर दिलेलं. ती रुद्रच्या विचारातच घरी पोहोचली. शौर्य आधीच उठलेला. तो धावतच तिच्याकडे आला. त्याला तिने त्याला सांगा मी काय दिले. रुद्रचं बोलणं आठवून ओवीने पर्समधून कॅडबरी काढली आणि त्याला देत बोलली की ही. त्याचं नाव घेताना ओवीची जीभ अडखळली. शौर्य आनंदाने बोलला, नाना मामा ला आई. तशी ओवी लगेच बोलली, नाही, तुझ्या बाबांनी. रुद्रची आठवण घेऊन शौर्य आनंदाने उड्या मारायला लागला. बाबा लाई, बाबा लाई. तो ओरडतच पुन्हा अंगणात पोहोचला. त्याच्या हातात एवढी मोठी कॅडबरी पाहून सुरेखाताई आतमध्ये बोलल्या, ओवी, अगं 10 रुपयाची आणायची की, इतकी मोठी कॅडबरी घेऊन दात किडणार नाहीत का त्याचे? आता एकदा दिल्यावर मन भरेपर्यंत खाली ठेवणार आहे का तो? ओवी पर्स कपाटात ठेवत बोलली, अगं ती मी नाही आणली, यांनी दिलीये शौर्यसाठी. सुरेखाताई थोड्या गोंधळल्या आणि त्या आश्चर्याने विचारलं, यांनी म्हणजे पाहुण्यांनी? ओवी मानेनेच हो बोलली. तुला तर नानाने बोलावलेलं ना? सुरेखाताईंनी पुन्हा आश्चर्याने विचारलं. तू बस, मी सगळं सांगते तुला. मग सुरेखाताईसुद्धा ओवीच्या शेजारी लाकडी सोफ्यावर बसल्या. ओवी नेहमीसारखं शांत बोलू लागली. नानाने मंगळसूत्राची डिझाईन फायनल करायला मला बोलावलेलं. तिथंसुद्धा हे होते. माझ्या पसंतीने मंगळसूत्र बनवायला टाकलं आणि आवडल्या म्हणून दोन अंगठ्याही घेतल्या. पैंजण घेतल्यावर जोडवी घेतली. नाना मला घरी सोडणार होता, पण मावशींनी बोलावून घेतलं. मग यांनी मला गावच्या वेशीपर्यंत सोडलं. सुरेखाताई विचार करत बोलल्या, पाहुणं मला समजूतदार वाटलं. मलाही. ओवी बोलून गेली. तू या लग्नाला मनापासून तयार आहेस ना ओवी? उगाच आगीतून उठून पोपटात असं नको. सुरेखाताई काळजीने विचारलं. की शौर्यच्या आयुष्यात त्याच्या बाबाची जागा घेईल असाच विश्वास वाटतोय मला. ओवी कुठेतरी हरवत बोलली. सुरेखाताईंनी प्रश्न तिच्यासाठी विचारलेला तिला कळलं नाही. त्या हसतच आतमध्ये जात बोलल्या, अगं पहिल्या भेटीतच शौर्य सोडत नव्हता त्यांना. पाहिलंस ना तू? रुद्र घरी आला. संपूर्ण प्रवासात तो ओवीचाच विचार करत होता. घरी आल्यावर सुद्धा ओवी त्याच्या नजरेसमोर होती. पहिल्यांदाच तिच्यासोबत घालवलेल्या 2-3 तासांचा प्रभाव त्याच्यावर पडलेला. तिचा बावरलेला चेहरा त्याच्या नजरेसमोर हटत नव्हता. त्याने नेहमीसारखं कावी खिळायला आणि शर्ट खुंटीला अडकवलं. त्याला अंगणात येतानाच पाहून मंगीने त्याला आवाज द्यायला सुरुवात केलेली.
तिचं हंबरून ऐकूनच तो ओटीवरूनच पाठीमागे गोठ्यात गेला. उन्हाळ्याच्या दिवसांमुळे मोकळ्या शेतात उंच चार लाकडे उभी करून वरती गवताच्या पेंढ्या ठेवून तिच्यासाठी मांडव केलेला. रुद्र सरळ तिच्या पुढ्यात जाऊन बसला आणि तिच्या चेहऱ्याला गोंजारत तिच्याशी बोलू लागला. मंगी, तुला माहितीये आज पहिल्यांदा मला इतकं वेगळं वाटतंय. मगाशी मी बाजारात गेलेले यांच्यासाठी मंगळसूत्र खरेदी करायला. या म्हणजे कोण कळलं का? आरुषच्या आईसाठी. किती भोळ्या आहेत या. साधेपणा त्याच्या चेहऱ्यावरून दिसतो. त्यांच्यासोबत बोलताना त्याचा साधेपणा जाणवतो. तिच्याविषयी बोलताना तिचा मगाचा चेहरा त्याच्या नजरेसमोर आला. फक्त कानात छोटीशी फुलं, अंगावर एकही दागिना नव्हता. त्यामुळे तिचा मोकळा गळा, खांद्यावर पदर घेऊन सुद्धा त्याला भकास वाटला. पण चेहरा किती निष्पाप तो आठवून तो पुन्हा मंगीला बोलला, लहान वाटतात दिसायला पण वयाच्या मानाने तशा वाटतात. अरे पण त्याचं वय किती असेल? तो बोलता बोलता या विचारावर येऊन थांबला. आणि त्याने लगेच नानाला फोन केला. नाना मावशीकडे गेलेला त्यामुळे त्याचा फोन लागला नाही. कवरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत होता. पुन्हा मोबाईल ठेवून रुद्र मंगीच्या चेहऱ्यावर हात फिरवत मोकळेपणाने बोलू लागला, जाऊ दे, माझ्यापेक्षा लहानच असतील. हा विचार मनात आला आणि तो हसला. असतील म्हणजे लहानच आहेत त्या. आता मी तिशी ओलांडली, त्या थोडीच तिशी असणार आहेत. 4-5 वर्षांचं अंतर असेल आमच्यात. नंदाईने त्याला स्वयंपाकघरात पाहिलं. नेहमीसारखाच मंगीजवळ जाऊन बसलेला. पण चेहरा पडला नव्हता. थोडासा गालात हसत स्वतःशीच काहीतरी बोलत होता. ओवीला भेटून आलेला. त्यामुळे त्याच्या हसण्याचं कारण ओवी होती. नंदाईला सांगायची गरज नव्हती. तिला बरं वाटलं. ओवी त्याच्या आयुष्यात आल्यावर तो हळूहळू बदलेल, पुन्हा पहिल्यासारखा होईल अशी नंदाईला आशा वाटली. गौरीपेक्षा ओवी दिसायला उजळी होती. रंगानेही उजळ होती. गौरी दिसायला सावळी पण आकर्षक होती. तिचं बोलणं आणि आवाज तर आहा! रुद्र तिच्या बोलण्याच्याच प्रेमात पडलेला. रुद्रची पसंती होती म्हणून नंदाईने तिला स्वीकारलेलं. स्वभावाला जितकी शांत तितकीच रागीट पण सासू-सुनेचं कधी वाजलं नव्हतं. दोघींचं नातं चांगलं होतं. पण तिचं आणि रुद्रचं नेहमी वाजायचं. त्या दोघांच्या भांडणात नंदाई कधी पडलीच नाही. ते कधी भांडतात, कधी गोड होतात ते तिला कळायचंच नाही. घरात लहान मुलं नसलं तरी ते दोघेही मुलापेक्षा कमी नव्हते. लग्नाच्या वेळी दोघेही 23 वर्षांचे. त्यामुळे भर तारुण्यात त्यांच्या प्रेमाला उधाण आलेलं. एकमेकांशिवाय त्यांचं दुसरं जगच नव्हतं. नंदाईसुद्धा आपल्या मुलाचा सुखी संसार बघून खूप खुश होती आणि अशातच त्या आजी होणार हे कळलं तेव्हा त्या गौरीला खूप जपू लागल्या. रुद्रसुद्धा तिला खूप जपत होता याचं त्यांना भारी कौतुक. पण काळाला त्याचा संसार बघवला नाही आणि बाळ झाल्यावर काही तासातच गौरी हे जग सोडून गेली आणि त्यांच्या घरावर अवकळा पसरली. रुद्र बदलला. एकटा एकटा राहू लागला. खूप चिडचिडा झाला. तो आरुषमध्येच गौरीला पाहू लागला. त्याच्या रागामुळे दुसऱ्याच्या लग्नाचा विषय घरात बंद झाला. या सगळ्यामध्ये नानाचा खूप आधार होता. आज रुद्रला स्वतःमध्ये हरवलेलं असताना पाहून नंदाई मनोमन सुखावली.